ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिराचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात. ॐ चैतन्य कानिफनाथाचे वैभव असलेल्या राहुड तालुका चांदवड येथील ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिराच्या नूतनीकरणाचा पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी महंत श्री ईश्वर स्वामी शिवगिरी महाराज, श्री राजेश्वरानंद महाराज चांदवड, गुरुवर्य श्री कारभारी विष्णू पगारे बाबा यांची प्रमुख अतिथी म्हणून कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. या निमित्ताने बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता राहुड गावातून भव्य काठी व रथ मिरवणूक व पूजनाचे विविध का धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व भक्तगण व भाविकांनी मिरवणुकीतून नाचण्याचा तसेच फुगडीचा मनमुराद आनंद लुटला. यानंतर सायंकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत शाहीर अंबादास सालके, काडकूप, तालुका पारनेर यांच्या भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होमपूजन आरती तसेच सायंकाळी हिरबाळू गायकवाड नाशिक यांचा सायंकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत गीतगायनाचा कार्यक्रम संपन्न होईल. अशी विविध कार्यक्रमाची मांदियाळी भाविकांना बघायला मिळणार आहे. गेल्या वर्षापूर्वी हा ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिराचे नूतनीकरण, मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलश पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात नाथ भक्त जीभाऊ पारदे बाबा यांच्या कृपेने त्यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. त्याच अनुषंगाने वर्षपूर्ती वर्धापन दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून या कार्यक्रमाला भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन नाथ भक्त जीभाऊ पारधे बाबा यांनी केले आहे. तर एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठ ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत दत्तयाग, अभिषेक, महाआरती, दहा ते बारा वाजेपर्यंत हरिभक्त पारायण देवयानीताई प्रताप इकडे यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तन सेवेने तसेच महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. नाथभक्त गुरुवर्य जीभाऊ पारदे बाबा यांच्या संकल्पनेतून ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिरामुळे परिसराला नयनरम्य स्वरूप प्राप्त झाले. परिसरातील मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न होऊन एक वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने मंदिर व परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. मंदिराबरोबरच परिसरातील झाडेही झगमगून गेली होती. तसेच या कार्यक्रमासाठी बडे मच्छिंद्रनाथ पिंपराळे, चैतन्य कानिफनाथ दरबार राहुड, नवनाथ महाराज वणी, कानिफनाथ दरबार नांदूर नाका, गोरक्षनाथ आस्थाना लासलगाव, दत्त महाराज उसवाड, शिवाजी बिडगर, कारभारी सूर्यवंशी, रवींद्र गोसावी, भगवान सोमवंशी, अनिल बनसोडे, निवृत्ती बल्लाळ, गोविंद पारदे, अनिल पवार, मनोज साळुंखे, दुर्गेश पवार, धनंजय पवार, भाऊसाहेब बांगर, बंटी जगताप, गोरख जगताप, तेजस पवार, नितीन निर्भवणे आदींसह पंचक्रोशीतील भजनी मंडळ, ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य लाभले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.